अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ. बघा, आता गुरुपौर्णिमा जवळ आलेली आहे. 21 जुलै रोजी आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा अर्थात आपल्या गुरूंचा दिवस, गुरूंसाठी समर्पित केलेला दिवस आहे. या दिवशी शक्य होईल तेवढी जास्त सेवा आपल्याला करायची आहे. पण त्याआधी बघा, आपण गुरुपौर्णिमेनिमित्त 21 दिवसाची सेवा बघितली आहे. काही स्वामी भक्तांनी, काही लोकांनी 21 दिवसाची सेवा चालू केलेली आहे, काहींनी 11 दिवसाची, काहींनी 7 दिवसाची, ज्यांना जमेल तशी प्रत्येकाने सेवा चालू केलेली आहे. पण या गुरुपौर्णिमेपर्यंत स्वामी चरित्र सारामृताचे 11 आणि 7 पारायण कसे करायचे याबद्दलचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याबद्दलचे काय नियम आहेत, काय अटी आहेत किंवा कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपण पाळल्या पाहिजेत, तर याबद्दलचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळत राहतील. बघा, गुरुपौर्णिमा 21 जुलै रोजी आहे गुरुपौर्णिमा. तर स्वामी चरित्र सारामृताचे 7 आणि 11 पारायण कसे करायचे, याला काय नियम आहेत, काय अटी आहेत. तर बघा, अर्थात तुम्ही आज किती, I think 7-8 तारीख आहे, तर तुम्ही 7 पारायणं देखील करू शकता, 11 पारायणं देखील या जर तुम्हाला 21 दिवसाची सेवा शक्य नसेल किंवा तुम्ही केली नसेल तर येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे 7 पारायण करू शकता. 7 दिवसीय पारायण, 11 दिवसीय पारायण तुम्ही करू शकता. तर आता हे कसं करायचं बघा, अगदी सोपं आहे, याला काही नियम अटी जास्त नाहीत. जशी आपण 21 दिवसाची सेवा करतो, जशी आपण नेहमी स्वामी चरित्र सारामृताची सेवा करतो तशीच आहे. तर ज्या दिवशी आता समजा तुम्ही 7 दिवसीय पारायण करणार आहे, ज्या दिवशी तुम्ही सेवेला चालू करणार आहे, आता मी एका सेवेसंदर्भात सांगते तर तुम्ही ते दोन्हीलाही ते नियम लागू होतात. तर आता जसं समजा जर तुम्ही 11 दिवसीय पारायण करणार आहे तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमचा 11वा दिवस येणार आहे. तर ज्या दिवशी तुम्ही सेवेला चालू करणार आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान वगैरे करायचं, घरातील स्वच्छता करायची, आपली देवपूजा करायची आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण एखादी सेवा करणार आहोत तर अर्थात जी तुम्ही सेवा करणार आहात त्याच्या आदल्या दिवशी, म्हणजे आता समजा 7-11 दिवसीय पारायण तुम्ही आजपासून समजा चालू केलेलं आहे, तर आदल्या दिवशी, त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला स्वामींच्या केंद्रात मठात जायचं आहे. स्वामींचं केंद्र मठ जवळ नसेल तर तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात देखील जाऊ शकता, काही हरकत नाही. तिथे जाऊन तुम्हाला एक नारळ, एक खडीसाखर म्हणजे थोडीशी खडीसाखर, एक नारळ, एक फूल तिथे जाऊन महाराजांसमोर तुम्हाला तिथे ठेवायचं आहे, अर्पण करायचं आहे. महाराजांना सांगायचं आहे की महाराज, आजपासून मी तुमची 11 दिवसाची सेवा, स्वामीचरित्र सारामृताची 11 दिवसाची सेवा चालू केलेली आहे.
ही सेवा जी आहे ती माझी ही इच्छा पूर्ण होण्यासाठी असेल किंवा मला सगळं भरभरून मिळालेलं आहे. पण आपली बघा, आपण कधीकधी आपल्या बऱ्याच इच्छा असतात, मनोकामना असतात, पण महाराजां कधीकधी आपण अशीसुद्धा सेवा केली पाहिजे की महाराजांनी इतकं मला भरभरून दिलेलं आहे आणि मी त्यात सुखी आहे, समाधानी आहे, म्हणून आपण महाराजांसाठी सुद्धा कधीकधी सेवा केली पाहिजे. तर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, तुमच्या मनात जे काही आहे त्याबद्दल तुम्ही ही सेवा करताय ते सगळं महाराजांना सांगायचं आहे. महाराजांच्या समोर प्रार्थना करायची आहे की ही सेवा जी आहे ती 11 दिवस, 7 दिवस माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे, अशी महाराजांना प्रार्थना करायची, महाराजांना मुजरा करायचा आणि तेथून निघून यायचं. आता ताई आमच्या घराजवळ केंद्र नाही आहे किंवा मठ नाही आहे किंवा दत्त महाराजांचं पण मंदिर नाही आहे. बघा, असं कोणतंच गाव नसतं जिथे दत्त महाराजांचं मंदिर नसतं, सगळीकडे दत्त महाराजांचं मंदिर हे असतंच असतं. तर आता या तिन्हीपैकी जर तुमच्या घराजवळ आसपास काहीच नसेल तर तुम्ही ते नारळ, ते खडीसाखर जे आहे ते तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता, काही हरकत नाही. पण असेल केंद्र मठ तर तिथे तुम्ही आवर्जून जा. तर हे झालं. हे कधी करायचं? सेवा चालू करण्याच्या आदल्या दिवशी. तर हे झालं. आता दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं, स्नान वगैरे करायचं, देवपूजा वगैरे वगैरे करायची. त्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा. आता संकल्पयुक्त सेवा तुम्ही जर करणार असाल तर तुम्हाला संकल्प करावा लागतो. बघा, संकल्पयुक्त आपण ज्यावेळी सेवा करत असतो त्यावेळी त्या सेवेला आपण बांधील असतो. आणि बघा, कधी कधी संकल्पयुक्त सेवा ज्यावेळी आपण करतो ना तर ती सेवा आपल्या हातून घडतेच घडते. ती सेवा, त्या सेवेमध्ये आपण कधीही खंड पडत नाही किंवा त्या सेवेकडे आपण कधीही दुर्लक्ष करत नाही. तर संकल्प करायचा, संकल्प कसा करायचा याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की चेक करा. तर संकल्प करून झाल्यानंतर तुम्हाला सेवेला चालू करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा बघा, मी थोडक्यात सांगते. पहिल्यांदा तुम्हाला देवपूजा वगैरे झाल्यानंतर थोडंसं हातामध्ये पाणी घ्यायचं, अक्षदा घ्यायच्या, फूल घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला तुमचं नाव बोलायचं, गोत्र बोलायचं. गोत्र माहीत नसेल तर काश्यप म्हणायचं. आणि त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, ज्याच्यासाठी तुम्ही ही सेवा करताय ती सेवा, ती इच्छा, मनोकामना तुम्हाला बोलायची आहे, महाराजांच्या पुढे व्यक्त करायची. आणि ही माझी इच्छा, मनोकामना, माझं हे काम पूर्ण होऊ दे आणि तुमची सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे, अशी महाराजांना प्रार्थना करायची. महाराजांना कधीही ऑर्डर सोडायची नाही. तर हे सगळं करून झाल्यानंतर ते जे काही पाणी हातातलं पाणी, फूल, अक्षदा आहे ते एखाद्या खाली डिशमध्ये सोडून द्यायचं आणि तुमच्या सेवेला चालू करायचं. आता सेवा करताना प्रथमतः तुम्हाला तुमची जी सेवा आहे ती तुम्ही डायरेक्ट जमिनीवर फरशीवर बसून करायची नाही. यामागचं कारण काय बघा, कधीही आपण कोणतीही सेवा नाही, कोणतीही सेवा करताना बसण्यासाठी एक आसन किंवा पाट घ्यायचाच, त्यावरती बसायचं आणि सेवेला चालू करायचं. तर 1 ते स्वामीचरित्र सारामृतामधील 1 ते 21 अध्याय तुम्हाला रोज वाचायचे, म्हणजे 11 दिवस तुम्हाला रोज एक पारायण करायचं. तर आणि हे स्वामीचरित्र सारामृताचं एक पारायण करून झाल्यानंतर तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राच्या जपायच्या आहेत. ही सेवा झाल्यानंतर तुम्हाला 11 वेळा तारक मंत्र बोलायचा आहे. आता ताई एवढी आमच्याकडे वेळ नाही. बघा, कधी कधी आपल्या गुरूंसाठी, ज्या गुरूंनी आपल्याला भरभरून दिलेलं आहे, न मागता खूप काही दिलेलं आहे आणि त्यांच्या आशीर्वादामुळेच आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप सुखी आहे, समाधानी आहे. अर्थात महाराजांनी आपल्याला सांगितलेलं आहे की प्रपंच आधी कर आणि मग परमार्थ कर, पण प्रपंच करत असताना परमार्थाला सुद्धा विसरू नये. बघा, 24 तासामधला जर आपण अर्धा तास, पाऊण तास जर आपण आपल्या महाराजांसाठी काढू शकत नसेल, आपल्या देवी देवतांसाठी काढू शकत नसेल, तर आपल्या आयुष्यालाच काही अर्थ नाही. बघा, त्यांच्यामुळे आपलं आयुष्य खूप सुंदर आहे. तर ही सेवा जी आहे ती तुम्हाला अशा प्रकारेच करायची आहे. तर खरंच जर तुम्हाला 11 माळी करणं शक्य नसेल तर तुम्ही मनापासून एक माळ करू शकता, काही हरकत नाही, पण 11 माळी करणं अनिवार्य आहे. तर ही झाली सेवा. तारक मंत्र बोलत असताना तुम्हाला एक ग्लास पाण्याचा घ्यायचा, त्याच्यावरती उजवा हात ठेवायचा आणि मग तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्राचं जे पाणी आहे ते तुम्ही तुमच्या घरातील सगळ्या फॅमिली मेंबर्सनी तीर्थरूपी थोडं थोडं घेऊ शकता. आता ही सेवा झाल्यानंतर 11 दिवस रोजच्या रोज महाराजांना सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवायचा. आता नैवेद्य काय दाखवायचा, तुमच्या घरात जे काही आहे ते तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. तर आता काही कांदा लसूण खायचं का? बघा, ह्या सेवेमध्ये अशा काही जास्त नियम अटी नाही आहेत. फक्त काय ह्यामध्ये नियम अटी तर तुम्हाला आता ही सगळी सेवा करून झाल्यानंतर महाराजांची आरती करायची, महाराजांना मुजरा करायचा आणि इथं ही सेवा आपली कंप्लीट होते. तर आता नियम अटी काय आहेत बघा, 11 दिवस तुम्ही करताय ना, तर 11 दिवस तुम्हाला कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तुम्हाला जर आता ताई आमच्या घरात आणतात खातात, तर तुम्ही बघा आपल्या हातात असतं की म्हणजे घरच्यांना कसं हे करायचं, हँडल करायचं. कधी कधी नाही होत आपल्या हातून, त्यांना ते खायचं आहे ना तर खाऊ दे, पण शक्य होईल तेवढं 11 दिवस तुमच्या घरात मांसाहार आणू नका. आणि जरी आणला तरी त्यांचं ते करू देत, खाऊ देत, काही त्यांना तुम्ही बोलू नका. बघा, तुम्ही असं काही जणांचं असं असतं की मी खाते ना तर बाकी, मी खात नाही ना तर बाकीच्यांनी पण नाही खाल्लं पाहिजे, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्यांचा तळतळाट घेऊन तुम्ही सेवा करणं हे पण चुकीचं आहे. बघा, त्यांना आणायचं असलं आणू देत, खाऊ देत, पण तुम्ही 11 दिवस जेवढे दिवस पारायण करताय, 7 दिवस 11 दिवस मांसाहार कडकडीत वर्जच असला पाहिजे, वर्जच केला पाहिजे. 11 दिवस 7 दिवस अजिबात मांसाहार करायचा नाही. ब्रह्मचर्याचं पालन करायचं का? बघा, जर तुम्ही ही सेवा जी आहे तुम्ही संतान प्राप्तीसाठी करत असाल तर ब्रह्मचर्या पाळायची गरज नाही, किंवा या सेवेमध्ये असा काही नियम नाही आहे की ब्रह्मचर्या पाळावी. जर तुमची इच्छा असेल, नाही बाबा मी सेवेला चालू केलेली आहे, 11 दिवसाची माझी ही म्हणजे मी पूर्ण नियमांचं पालन करून व्यवस्थितपणे सेवा करणार आहे, तर तुम्ही ब्रह्मचर्या तुमच्या इच्छेने, तुमच्या इच्छेने तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करू शकता. नसेल तर नाही केलं तरी चालेल. ब्रह्मचर्या पालन नाही, म्हणजे ब्रह्मचर्य पाळावीच असा काही नियम नाही, पण मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे. त्यानंतरचा ही सेवा जी आहे ती तुम्ही तुमच्याच घरात पूर्ण करायची. आता गुरुपौर्णिमा बघा, ताई आम्ही एक दिवस बाहेरगावी गेलो आहे, तिथे सेवा करू का? नाही. तुम्हाला जर आता ही सेवा करायची ना तर तुम्ही गावाला म्हणजे कुठे बाहेर जाऊच नका असं माझं तरी म्हणणं आहे. जर तुम्हाला खरंच इमर्जन्सी आहे, बाहेर जावं लागणार तर तुम्ही सकाळी लवकर उठा, सेवा करा, सेवा पूर्ण करा आणि मग तुम्ही तुमच्या कामाला जिथे कुठे बाहेर जाणार तिकडे जाऊ शकता. आता परान्न खाल्लं तर चालतं का? बघा, आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेले आहे की ज्यावेळी आपण एखादं पारायण करतो, एखादी संकल्पयुक्त सेवा करत असतो, त्यावेळी परान्न हे वर्ज्यच असलं पाहिजे. बघा, आपण सेवा करत असतो पण त्या सेवेची अनुभूती आपल्याला येत नसते, अनुभव येत नसतो. यामागचं सगळ्यात मोठं कारण की परान्न. बघा, अर्थात गुरुचरित्रामध्ये म्हणजे गुरुचरित्र पारायण करताना परान्न हे कडकडीत वर्ज्य असतं, पण अशा काही सेवा ज्यावेळी आपण संकल्पयुक्त सेवा करत असतो त्यावेळीसुद्धा आपण परान्न हे वर्ज्यच केलं पाहिजे. तुम्ही 7 दिवस 11 दिवस परान्न वर्ज्य करा, नक्कीच तुम्हाला या सेवेचं पूर्ण फळ मिळेल आणि चांगला अनुभव येईल. तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती पूर्ण होईल. महाराजांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. तर अगदी छोटेसे आणि सर्वसाधारण नियम आहेत, असं जास्त काही याला नियम अटी नाही आहेत, पण स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ जो आहे तो अतिशय प्रभावशाली आहे. अनेक स्वामी भक्तांचं, अनेक लोकांचं या सेवेने कल्याण झालेलं आहे, आयुष्याचं सोनं झालेलं आहे, अशक्य गोष्टीही शक्य झालेल्या आहेत. कुणाला संतान प्राप्ती झालेली आहे, कुणाला नोकरी मिळालेली आहे, कुणाच्या नशिबात जी गोष्ट नव्हती त्याला वाटत होतं की नाही बाबा ही गोष्ट मला कधीच मिळणार नाही किंवा ही अशक्य आहे, त्या गोष्टीसुद्धा त्या भक्ताला स्वामींच्या कृपेने या सेवेने मिळालेल्या आहेत, त्यांच्यावरती कृपा झालेली आहे. म्हणून ही सेवा जी आहे तुम्ही 21 दिवसाची नाही तुम्हाला जमत तर 11 दिवस, 7 दिवस ही सेवा नक्की करा. 100% तुम्हाला महाराजांची कृपा तुमच्यावरती होईल, महाराजांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.